21व्या शतकामध्ये कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी प्रचंड मोठ्या प्रमाणात बदलली आणि आपल्या लक्षात आलं की केवळ रस्ता नाही, आता विकासाकरता कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे. जोपर्यंत मोबाईल कनेक्टिव्हिटी, इंटरनेट हे गावामध्ये पोचत नाही तोपर्यंत 21व्या शतकाचा विकास आपण गावापर्यंत नेऊ शकत नाही. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात गावागावापर्यंत 4Gचं नेटवर्क पोचवण्याचा प्रयत्न सुरू झाला, टावर्सची निर्मिती करणं सुरू झालं. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होतं तर 2020 साली या संदर्भातलं पहिल्यांदा ज्यावेळेस टेंडर काढलं त्यावेळी फारसं कोणी रिस्पॉन्ड केलं नाही, कारण जगामध्ये स्वीडन, चायना, फिनलंड आणि साऊथ कोरिया 4 देशांकडे तंत्रज्ञान होतं. ते तंत्रज्ञान देण्याची क्षमता चीनची होती, पण चीन आपल्याला ते देणार नव्हतं आणि म्हणून त्याला योग्य प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही. त्याचवेळी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हा निर्णय केला की आत्मनिर्भर भारत बनवायचा असेल तर तंत्रज्ञानाकरता दुसऱ्यावर अवलंबून आम्ही भारताला ठेवणार नाही आणि स्वदेशीचा नारा देत आपल्या देशातल्या कंपन्यांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे कसं करता येईल याचा प्रयत्न सुरू झाला. आणि मग C-DOT, ITI, IIT, Tejas ITI, TCS आणि BSNL असे सगळे एकत्रित आले आणि शुद्ध 100% देशी तंत्रज्ञानावर आधारित आम्ही या टावरच्या माध्यमातून 4Gची निर्मिती केली आणि जगातला 5वा देश हा भारत बनला.